एके दिवशी मध्येच ते पोटेगावला एका ब्राह्मणाच्या घरी थांबले. अंता काकाच्या घरी, अंता काका नाहीयेत, तुमच्या सगळ्याच्या ओळखीचे म्हणून त्यांचं नाव घेतो, ते नाहीयेत, स्वर्गवासी झाले. त्यांच्या घरी थांबले. आता थांबल्यानंतर काकांच्या घरी मस्तपैकी पुरणपोळीचा त्या दिवशी स्वयंपाक केलेला होता. आणि स्वयंपाक केलेला असल्या कारणानं मग महाराज गेले. अतिथी देवो भव ही माझी संस्कृती सांगते. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. साधू संत घरी आलेले आहेत, मग दिवाळी दसरा कुठल्या गोष्टीची कमतरता नाहीये, नाही पडली पाहिजे. म्हणून त्या काकूंनी अगदीच दुधात साखर पडल्यासारखं झालं. आपल्या घरी अगोदरच पुरणपोळी आहे, एकादशी अजून 4-2 दिवसावरती आहे आणि जायचे त्यांना. आणि मग ते साधू त्या काकींच्या घरी थांबलेले होते. पुरणपोळीचा स्वयंपाक झालेला होता, त्याच्यामुळे अगदी जायफळ घातलेलं होतं, त्याच्यामध्ये इलायची घातलेली होती. स्त्रियांना माहिती इलायची का घातली जाते, तर पुरणपोळी ती विटली जात नाहीये म्हणून त्याच्यामध्ये इलायची घातली जाते. आणि मग असं असताना स्वयंपाक झालेला होता, दुपारची वेळ झाली, 2 वाजलेल्या होत्या. काकूंनी त्या साधूंना जेवायला वाढलं. जेवायचा टाइम झालाय म्हणून जेवायला वाढलं. जेवण झालं आणि जेवण झाल्यानंतर त्या काकूंकडं 2-3 दिवसाचं धुणं साठलेलं होतं. धुणं जास्त दिवस साठू नये बघा, सकाळचं धुणं संध्याकाळपर्यंत जर ठेवलं तर आपल्या घरची लक्ष्मी निघून जाते. म्हणून आपण काय केलं पाहिजे, शास्त्र आहे, या शास्त्रातल्या गोष्टी आपल्याला काही माहीत असाव्यात. आपण काय काय गडबड असली, कामाची गडबड असली की आपण तसंच जातो आणि दोरीवर वाळाय घातलेलं सुद्धा ते दुसऱ्या दिवसापर्यंत तसंच राहतं. हे सुद्धा करू नये. ते दिवसाचं धुणं त्या दिवशी संध्याकाळी वाळलेलं आपल्या घरामध्ये आणावा, कारण याच्यावर ही लक्ष्मीची काही लक्षणे ती आपण पाळली पाहिजे. लक्ष्मी तिन्ही सांजाच्या पूर्वीच्या म्हणे तिन्ही सांजाला उभ्यावर बसू नये, तिन्ही सांजाच्या वेळेला झाडू नये, कारण लक्ष्मी घरात येते आणि आपल्या घरातली लक्ष्मी आपण बाहेर घालवतो. तर असं करायचं नाहीये, हे शास्त्र सांगतं. आणि शास्त्र अलीकडे तर सगळ्यांनाच ते पारंगत व्हायला लागले, कारण का प्रत्येकाकडे मोबाईल आहे आणि त्या मोबाईलवरती तुम्ही सर्च केलं की तुम्हाला पाहिजे ती माहिती उपलब्ध होत आहे आणि त्याचे चांगले परिणाम पाहायला मिळाले. काही वाईटही असतील, ते वाईट आपल्याला घ्यायचंच नाहीये. मी सांगत होतो काकीच्या घरी चाललेला स्वयंपाक आणि त्या स्वयंपाकामध्ये अतिशय मन लावून केलेला स्वयंपाक, एवढं सगळं छान आहे. जेवण झालं साधू महाराजांचं 2 वाजता आणि 2:30 3 वाजता काकू धुण्याचं गटोडं घेऊन नदीला गेल्या. नदीला गेल्या तोपर्यंत हे महाराज तिथं झोपले. कुठं झोपले तर त्यांची ढाळच जी होती त्या ढाळच मध्ये काकूने सांगितलं की तुम्ही आता विश्रांती घ्या आणि ऊन कमी झाल्यानंतर तुम्ही पंढरीच्या वाटाने निघा. आणि निघा म्हणल्यानंतर काकू गेल्या. काकू गेल्यानंतर हे साधू महाराज झोपले. झोपल्यानंतर त्यांना 3 ते 4, 4 ते 5, 2 तास झोप झाली. काकू तोपर्यंत आलेल्या नव्हत्या. मग आता 5 वाजता झोप झाल्यानंतर मग त्यांना खडबडून जाग आली. आता म्हणजे चला आपल्याला खूप अंतर कापायचंय, देवळालीच्या पुढे तरी आपण जेवरपर्यंत गेलो पाहिजे. आणि म्हणून मग त्यांनी ते काय केलं तर पाणी प्यायला गेले. काकूंच्या देवाच्या जवळच्याच बाजूला माठ ठेवलेला होता, माठावर तांब्या होता. तर तांब्या घेतला, पाणी घेतलं माठातलं आणि पाणी घेत असतानाच मन किती विचित्र हे मला सांगायचंय बघा. आणि त्याच वेळेला त्यांचं लक्ष कुठे गेलं तर देवाऱ्यावर असलेल्या चांदीच्या आणि सोन्याच्या काही मूर्ती होत्या त्याच्याकडे गेलं. आणि मनात विचार आला की काय करायचं आता, त्यात मूर्ती घ्यायच्या आणि आपल्या झोळीत घालायच्या आणि पोबारा करायचा. पोबारा करणे तुमचा मुहावरा आहे किंवा वाक्प्रचार आहे. ते निघून जायचं, पळून जायचं, इथनं पटकन निघायचं. आणि महाराजांनी तसंच केलं की ते घेतलं, आपल्या झोळीत टाकलं आणि ते काय झाले, पटकन निघाले. तोपर्यंत काकू आल्या. काकूनी आपल्या आल्यानंतर संध्याकाळच्या तयारीला, संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागले. त्यांनी काय देवाऱ्याकडे पाहिलंच नाही. मग आता हे गेले, कुठे गेले, करमाळा पार केलं, देवळालीच्या जवळपास गेल्यानंतर संध्याविधीला गेले, बाहेर गेले. आणि बाहेर गेल्यानंतर ज्यावेळेस ते संध्याविधीहून बाहेर आले आणि बाहेर न आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की अरे आपण ज्या ठिकाणी अन्न खाल्लं त्याच ठिकाणी आपण काय केलं, आपण चूक केली. काय केली? चूक केली. हे मोठी चूक झाली. का तर त्यांच्या त्यावेळी का लक्षात आलं तर जोपर्यंत त्यांच्या पोटामध्ये ते अन्न होतं. हे पुढे जाऊन तुमच्या गोष्ट लक्षात येईल, गोष्ट ही स्पष्ट होईल. ते तिथून माघारी निघालं आणि माघारी आल्यानंतर ते काकूंच्या पाया पडायला लागलं, गयाबया करायला लागलं, हात जोडायला लागलं, मला माफ करा, मी चुकलो, मी तुमच्या घरीच अन्न खाल्लं आणि तुमच्याच घरात चोरी केली. आपण काय बनावं? कृतज्ञ कधीच बनू नये. कृतज्ञ बनायचा आपण प्रयत्न केला पाहिजे. एखाद्याने आपल्यावर जर उपकार केले तर त्याच्यावर आपण कधीच अपकार करू नये. कमीत कमी त्याच्या वाट्याला तरी जाऊ नये, कारण वाट वाकडी करून निघून तरी जावं की जेणेकरून त्याला त्रास होणार नाही असं आपण वागावं. मग ते गयाबया झालं, काकूंच्या काय लक्षात येईना की बापरे आपण यांना जेवायला घातलं, ही का रडतं, या एका धाई मोकलून रडायला लागले, डोळ्यात पाणी आले खरंच. आणि मग काकूने विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की काय झालं, तुम्ही तुमच्या घरामध्ये काय केले, चोरी केली. तर काकूने म्हणले त्यात काय एवढं विशेष आहे, काही नाही, होऊ द्या म्हणले, तुम्ही माघारी आला ना. तर काल काय झालं म्हणले, तर आमच्या गावामध्ये मारुतीचं मंदिर आहे आणि आमच्या गावामध्ये एक अशी जमात राहते, आता त्या जमातीचं नाव पण घेत नाहीये, पूर्वीच्या काळी एक जमात होती की चोऱ्या करायला जात असायची आणि चोरी सक्सेस झाली की त्या मारुतीला ती अभिषेक करायचे, ती जमात होती, ती अभिषेक करायची. आणि मग अभिषेक करण्यासाठी किंवा अभिषेक केला आणि ते अभिषेक केल्यानंतर ते त्या ब्राह्मणाला काय दिला जायचा, शिदा दिला जायचा. आजही आपण देतोच ब्राह्मणाला शिदा. मग त्याच्यामध्ये डाळ असेल, तांदूळ असेल, बाकीचं साहित्य असेल, गुळ असेल, हे सगळं साहित्य त्या ब्राह्मणाला दिलं गेलं. कोणी दिलं होतं तर तो चोरी करणाऱ्या त्या माणसानं काय केलं होतं, चोरी यशस्वी झाली म्हणून काय केलेलं होतं तर तो अभिषेक केलेला होता, त्या चोरीच्या पैशातून ते आणलेलं होतं साहित्य सगळं. आणि साहित्य आणल्यानंतर अभिषेक केला आणि अभिषेक केल्यानंतर ते धान्य कोणाला दिलं, ब्राह्मणाला दिलं. आणि ब्राह्मणाला दिल्यानंतर मात्र ते अन्न खाल्लं गेलं. कोणी खाल्लं? साधू महंतांनी खाल्लं. महाराज होते, दर महिन्याला पंढरीला जात होते, त्यांच्यावर सुद्धा त्या अन्नाने प्रभाव केला. बघा कोणतं अन्न होतं तर ते चोरीचं अन्न होतं. ती चोरी यशस्वी व्हावी म्हणून त्या ब्राह्मणाला दिलेला तो शिदा. म्हणूनच अन्न तारतं, मारतं आणि इगार करतं. या अन्नाचा प्रभाव आपल्यावर एवढा मोठा पडतो.
आणि बघा की आपण म्हणतो ब्राह्मणाची माणसं खूप हुशार आहेत, ते चतुर आहेत, हो आहेतच, कारण ते वरण भात खातात. मग आपण मात्र आपला आहार आपण जर बघायला गेलो, विचार केला तर मग तो खूप मामांना पण या गोष्टी जरी मेंढ्या राखत असेल तर त्यांना सुद्धा या गोष्टी कधीच पटत नव्हत्या. मी काल वाचलं मामांचं चरित्र, त्या चरित्रामध्ये मला पाहायला मिळालं, पुस्तक काल घेऊन गेलो. त्या निमित्तानं आज बोलायचंय म्हणल्यानंतर परीक्षा जवळ आल्यानंतर जसे विद्यार्थी अभ्यास करतात, मी कुठला यातला मोठा पारंगत नाहीये, पण मामांची इच्छा आहे. मामांच्या या सेवेकरांच्या सेवेमध्ये असल्यानंतर त्यांची इच्छा होती, खांबेवाडीकरांच्या, मला बाळूंनी सांगितलं की सर उद्याच्याला प्रवचन आहे आणि मग तुम्हाला यावं लागतंय, तर ठीक आहे. तर म्हणलं मला बाळूमामांच्या चरित्राबद्दल थोडी तरी माहिती असावी. इथं बसल्यानंतर बाळूमामांच्या मंदिराच्या समोर आहे आणि मग त्यांच्याबद्दल मला काहीतरी सांगता आलं पाहिजे. तर मग हे चरित्र वाचत वाचत असताना बाळूमामा हे सुद्धा सात्विक घरामध्ये जन्माला आले. त्यांची आई सत्यवा या पंढरपूरला जात असायचे, त्यांचे वडील मायाप्पा. बाळूमामांचा जन्म 1892 साली झाला. आणि असं हे बाळूमामांचं चरित्र, कारण त्यांची आई सात्विक होती आणि सात्विकता त्यांच्या सगळ्या नसानसात भरलेली होती आणि म्हणून बाळूमामाने त्यांच्या पोटी जन्म घेतला. मी सात्विकतेचं महत्व सांगतोय, अन्नाचं महत्व सांगतोय की अन्न इतकं गोड, गोड कशावरून गोड? चवीवरून गोड. हा, चवीवरून गोड म्हणायचं की अन्न गोड आहे. अहो कारलं, कडू कारलं खाल्लं तर काय होतं? काय होतं? आपल्या आरोग्यासाठी ते चांगलं आहे, डायबिटीससाठी चांगलं आहे आणि म्हणून आपण ते खाल्लं पाहिजे. गोड खाल्ल्यानंतर आपल्याला मधुमेह होतो. अलीकडे सगळ्यांनाच तो व्हायला लागला, कारण टेन्शन तेवढं आहे. माणूस काय करतोय? जास्त टेन्शन घेतोय आणि टेन्शनमुळे काय होतंय तर मधुमेह होतोय, अनेक रोगाला विकार जडते ते, तो रोगी होतोय. म्हणून इथे या, तिथं नाचा. कुठं नाचा? हरिपाठामध्ये या भगवंताच्या समोर तल्लीन होऊन नाचा. ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन. असं लगन लागली पाहिजे की अशी त्या मीराला भान उरत नव्हतं, तिला भान उरत नव्हतं. विषाचा पेला दिलेला ती घटकन प्याली, तिला त्याचंही भान उरलं नाहीये. असं इतकं तल्लीन झालं पाहिजे. इकडचे तल्लीन झाले ते इकडचे पण तल्लीन आहेत, ते सेवा करतात आहे. आपल्याला तन मन धन कुठल्या तरी एका गोष्टीने तरी आपल्याला सेवा करता आली पाहिजे. बघा, तनाने इथं नाचा, उड्या मारा, आनंद घ्या. धन आपल्याला इथं नाही येत आहे तर काहीतरी देणगीच्या रूपानं किंवा आपण काहीतरी आर्थिक रूपानं मदत केली पाहिजे. तन मन मनानं काही आपण दूर जरी असलो तरी सुद्धा आपण या ठिकाणी या सेवेमध्ये आहोत असं आपण दाखवलं पाहिजे. दाखवलं पाहिजे का? प्रत्यक्षात उतरलं पाहिजे. इकडे काही जमत नाही तर मग आपण तिकडे सेवेमध्ये हे तरुण पिढी आज या ठिकाणी चांगली कामाला लागलेली आहे. मी सांगत होतो की बाळूमामांचा 1892 साली जन्म झाला आणि बाळूमामांचं हळूहळू बालपणाचं जे बालपण होतं ते हळूहळू पुढे चाललं. बाळूमामा 5 वर्षाचे होते तोपर्यंत सर्वसामान्यांसारखेच होते. जसे 5 वर्षाच्या पुढे ते जाऊ लागले तसं तसं त्यांचं देवत्व किंवा त्यांच्याकडे पाहण्यासाठी एडा बाळू म्हणून त्यांना गावातले लोक डिवचायला लागले, चिडवायला लागले. बघा, एखाद्या गरीबाला किंवा थोडासा वेगळा वागणारा मुलगा असेल किंवा एखादी व्यक्ती असेल तर त्याला समाज सारा नावं ठेवतो. तसं बाळूमामांच्या बाबतीतही तसंच घडलं. अगदी 5-6 वर्ष, 6-7 वर्षाचे असताना बाळूमामा एकांतात राहायचे. त्यांना एकटं राहायला खूप आवडायचं. आज मौनी अमावस्या आणि या मौनी अमावस्याचं आज कुंभ स्नान आपण पाहतोय की 12 वर्षानंतर हा कुंभमेळा येतो आणि त्या ठिकाणी नागा साधू, अनेक साधू आलेले आहेत. त्या ठिकाणी कुंभ प्रयाग धाम या ठिकाणी स्नान करण्यासाठी, शाही स्नान करण्यासाठी ते आलेले आहेत. इथं सुद्धा आपण ईशान्य दिशेकडे सकाळी सकाळी तोंड करून एक मंत्र जर म्हटलं असेल तर आपल्याला त्या प्रयागाचं स्नान केल्याचं पुण्य आपल्याला लाभतंय. पण आपल्याला ते शास्त्र थोडंसं माहीत असायला हवं आणि मग इथं आल्यानंतर त्या गोष्टी आपल्याला नक्कीच माहीत होणार आहे. मग हे बाळूमामा त्यांचं बालपण हळूहळू ते मोठे होत होते आणि मोठे होत असताना मात्र ते एकांतात राहायचं. त्यांना एकांतात राहायला आवडायचं. कुणा नातेवाईक नको, कुणी माणसामध्ये मिसळायला नको, आपण आणि आपण. तो परमात्मा आणि परमात्म्याची प्रत्यक्ष रुद्राचा अवतार म्हणल्यानंतर काय, जगाच्या कल्याणासाठी संतांच्या विभूती, जगाचं कल्याण करण्यासाठी या संतांच्या विभूती या धर्तीवरती येत असतात. तसेच बाळूमामा सुद्धा. मग हळूहळू त्यांचं बालपण चाललेलं होतं आणि बालपण चाललं असताना मग त्यांचे त्यावेळेसही काही चमत्कार ते दाखवत होते. एके दिवशी शेतामध्ये काम ते शेळ्या मेंढ्याकडं गेले असताना, शेळ्या मेंढ्यांचा तो प्रकार तो पुढे आहे, पण शेतामध्ये इकडे तिकडे फिरत असताना त्यांना तहान लागली आणि तहान लागल्यानंतर ते अवघड विहिरीमध्ये पाणी काढण्यासाठी गेले. बाळूमामांच्या आरतीमध्येच आहे बघा, अवघड विहिरीचे पाणी पाजता प्रसन्न होती आणि आशीर्वाद देते. मग बाळूमामांनी त्या विहिरीमध्ये स्वतःसाठी पाणी आणलं, एक तांब्या भरून पाणी आणलं, तहान लागलेली होती, स्वतः ते पाणी प्राशन केलं, स्वतःची तहान भागली आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष साधूच्या रूपामध्ये दोन व्यक्ती त्या ठिकाणी येऊन उभ्या राहिल्या आणि त्यांनीही मामांकडे याचना केली. काय याचना केली की आम्हाला सुद्धा काय हवंय तर पाणी प्यायचंय. आता त्या विहिरीमध्ये जायचं म्हणजे अगदी मरण स्वतःवर ओढून घेणं. पूर्वीच्या काळी खोल खोल विहिरी होत्या, आता त्या विहिरी बंद झाल्या, आता बोरवेल निघाली, कारण ही कली आहे. असं थोडस फॉरवर्ड आपण म्हणतो, खूप फॉरवर्ड झालो. फॉरवर्ड जरी झालो असलो तरी सुद्धा आपल्याला पुन्हा बॅकवर्ड व्हावं लागणार आहे, मागे यावं लागणार आहे. गुळाचा चहा सगळ्याला आवडायला लागला, चुलीवरची भाकरी, अगोदर गॅस सगळ्याला हवा हवासा वाटायचा, पण ते गरीबा घरचं जे गरीबाच्या घरी होतं तेच आता मोठ्यांना सुद्धा ते आवडायला. गरीब कशाचा मोठा कशाचा, कुणीच मोठा नाही कुणीच गरीब नाही, प्रत्येकाचं रक्त सारखं आहे आणि प्रत्येकाचं घरच्या मीठ आणि पीठ हे सारखंच आहे.
तो तूप लावून खात असला तर मी तेल लावून खातो, तुम्ही सुद्धा तेल लावून खाता. हे अन्न सगळ्याच्या घरचं कसं आहे? सारखंच आहे. त्याच्यामध्ये कोण मोठा कोण लहान हे कधी प्राप्त होईल आपल्याला? ईर्ष्या, द्वेष, मत्सर हे कधी आपल्याकडून दंभ सगळे गळून पडतील? ज्यावेळी आपण सतत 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 या सहवासात या, त्यावेळेस आपल्याकडचे षडविकार सारे काय होतील? निघून जातील. आणि ते षडविकार निघून जाण्यासाठी आपल्याला हा सहवास महत्वाचा आहे. मी सांगत होतो की बाळूमामांनी काय केलं तर पाणी त्या त्याच्यामधलं काढलं विहिरीमध्ये, स्वतः पिल्यानंतर त्या साधूंनी दोघांनी पाणी मागितलं आणि पाणी मागितल्यानंतर बाळूमामांनी एक वेळा काढलं, दोन वेळा काढलं, तीन वेळा काढलं, खाली उतरून ते पाणी काढलं आणि त्या साधू महंतांना ते पाणी पाजलं. आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी विष्णू आणि नारद त्या ठिकाणी प्रत्यक्ष त्यांना ते दिसले, दर्शन घडलं. आणि ते नंतर काय झाले तर अंतर्धान पावले. इथून सुरुवात झाली. आज पुढं पुढं जात असताना त्यांना पुढं काय झालं तर एका मला वाटतं मारवाडी, बरोबर ना?